डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भेकडांचा धर्म. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भेकडांचा धर्म. भेकडांना घाबरवले की भेकडांना घाबरवले की एकत्र सारे भेकड होतात. भेकडांना घाबरवले की एकत्र सारे भेकड होतात. केलेल्या इशाऱ्यावर नाचणारे सारे भेकड माकड होतात. केलेल्या इशाऱ्यावर नाचणारे सारे भेकड माकड होतात. सारे भेकड माकड होतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भेकडांना घाबरवले की भेकडांना घाबरवले की एकत्र सारे भेकड होतात. भेकडांना घाबरवले की एकत्र सारे भेकड होतात आणि केलेल्या इशाऱ्यावर नाचणारे सारे भेकड माकड होतात. केलेल्या इशाऱ्यावर नाचणारे सारे भेकड माकड होतात. सारे भेकड माकड होतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. भेकडांची आणि मूर्खांची सर्वात लवकर एकी होते. भेकडांची आणि मूर्खांची सर्वात लवकर एकी होते. हम सब एक है नारेबाजी आणि शेखी होते. हम सब एक है नारेबाजी आणि शेखी होते. नारेबाजी आणि शेखी होते. शेखी होणे, गर्वानं मिरवणे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. भेकडांची आणि मूर्खांची भेकडांची आणि मूर्खांची सर्वात लवकर एकी होते. भेकडांची आणि मूर्खांची सर्वात लवकर एकी होते. हम सब एक है, हम सब एक है नारेबाजी आणि शेखी होते. हम सब एक है नारेबाजी आणि शेखी होते. नारेबाजी आणि शेखी होते.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस अगदी ठरलेला असतो. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस अगदी ठरलेला असतो आणि भेकडांच्या हाती मग पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. भेकडांच्या हाती मग पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस अगदीच ठरलेला असतो. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस अगदीच ठरलेला असतो आणि भेकडांच्या हाती मग पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. भेकडांच्या हाती मग पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. पळवाटांचाच मार्ग उरलेला असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भेकडांचा धर्म.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.